राम राम, नमस्कार. शोभा काळे हे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, चला आज आपली खूप छान नवीन रेसिपी आहे हॉटेलसारखी, तर कशी येते बघा. आता इथं ना मुगाची डाळ आहे, मुगाची डाळ घेतली आहे मी. मुगाची डाळ काय करायचं, 3 ते 4 तास भिजू घालायची मुगाची डाळ छान अशी मस्त. आता ही मुगाची डाळ भिजलेली आहे आपली, मी भिजू घातली होती सकाळी लवकर उठल्या उठल्या. त्याच्यानंतर आता आपल्याला त्याला लागणारं साहित्य काय आहे ते मस्त भिजली बघा, छान भिजली आहे. ह्याचे मुगाचे भजे करून बघा, हॉटेलसारखे भजे लागते, तर हॉटेलला मागं सारतील असे भजे आहे. आता इथे साहित्य जिरे आहे, धने आहे, लसूण आहे आणि हिरव्या मिरची आहे. तर हे साहित्य थोडंसं आपल्या आपल्या हिशोबानं घ्यायचं. इथं कांदे घेतले मी, ह्याचं काही एवढं नाही, एवढंच प्रमाण घेतलं आणि तेवढंच प्रमाण घेतलं असं काहीच नाही. हे साहित्य आहे. आता इथं आपल्याला मुगडाळनं वाटून घ्यायची, मी पाट्यावर वाटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये काढून घेतली तरी चालेल, तुमच्याकडे पाट्यावर जर नसेल ना तर. मूग भजे, मुगाच्या डाळीचे भजे पौष्टिक पण खायला आणि जास्त तेलकट पण नाही राहते खायला. मी तसं तेलकट खातच नाही जास्त, पण मुगाचे भजे मी कधी मधी करत राहते. मुगडाळीचे भजे तर तुम्ही पण असे करून खा, खूप छान लागते, तुम्ही खातच राहता ना असे भजे. आपली मुगडाळ झाली वाटून. आता इथं धने, जिरे, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घ्यायची. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय सांगू मी आता, खरंच पाट्यावर वाट्यावरलं वाटलेलं ना खूपच वास, सुगंधी इतका छान वास येत होता वाटताना. तसा मिक्सरमध्ये आपण जेव्हा काढतो ना तेव्हा वास येत नाही, इतका छान वास सुटला होता, मस्त घरामध्ये खुशबू. असं पाट्यावर वाटून घेते मी. आपली गावठी रेसिपी आहे ना, तर मग मला पाट्यावर वाटून घ्यावं लागलं. मैत्रिणींनो, मला वेळ नाही राहत तरी मी वेळात वेळ काढून हे सगळं रेसिपी टाकते, तुम्ही पण काही ना काही करत जा. आता इथं ना आपण वाटून घेतले ते साहित्य. आता अजून याच्यात आपल्याला काय ॲड करायचे तर ते मी तुम्हाला सांगते. आता हे झालं इथं वाटून. आता इथं कांदा बारीक बारीक छान कांदा चिरून घ्यायचा. कांदा चिरून झाला आपला. आता हे कांदा मी त्याच्यात टाकते. त्याच्यानंतर अजून आपल्याला काय ॲड करायचे तर ते पण बघा. आता असे भजे एकदा करून खा, काहीच हे नाही आहे त्याला लागणारं साहित्य जे असतं ते. आता इथे मीठ टाकले मी, आपलं जेवढं घरात राहतं तेवढं साहित्य लागतं आहे त्याला, काही नवीन आणायची काही गरज नाही आहे. आता इथं थोडीशी मी हळद टाकली आहे. आता आपल्याला त्याच्यात टाकायचे हिंग. आता थोडंसं मी याच्यामध्ये हिंग ॲड करते. हां, आता झालं सगळं आपलं, सगळं टाकून झालं. आता आपल्याला चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचा मस्त छान. हॉटेलला मागं सारणारे भजे असे तुम्ही एकदा करून बघा, खा. आणि भज्याची रेसिपी जर आवडली तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि असे मी जास्त बाहेरचं काही खात नाही, हॉटेलचं जास्त खात नाही. काही जरी वाटलं तर मी घरीच करून खाते. तुम्ही पण प्रयत्न करत जा, घरीच करून खायचं.
आता हे झालं आपलं बघा, आता इकडं तेल गरम झालं आहे. आता मूग भजी हॉटेलमध्ये असे बनतात ना, त्याच्यापेक्षा आपले मूग भजे भारी आहे. शेवटी घरी केलेले स्वच्छ साफ सुथरे छान मस्त. आता हे आपण टाकतोय मूग भजे. आता एका दिवशी मी नंतर घरचा पाववाडा पण टाकणार आहे मी रेसिपी. मला जर वेळ भेटला ना लवकर तर मी पाववाड्याची पण रेसिपी टाकणार आहे. असं मैत्रिणींनो, मला वेळ नाही राहत. आता याच्या संग काय खायचं आपल्याला? बघा झाले आपले भजे तळून. तर ह्याच्या संग खायचं आपल्याला किंवा तुम्ही पुदिन्याची चटणी करा. आता मी चटणी तर केली नाही, मला टाईम नाही भेटला. मी इथं टमाटर सॉस घेते. टमाटर सॉस संग आपल्याला हे भजे खायचे. तुम्ही कशाची पण चटणी करू शकता, खोबऱ्याची, पुदिन्याची, टमाटर सॉस. बघा किती छान मस्त भजे झाले आपले, ताजे ताजे गरमागरम भजे. असे कधी कधी करून.